बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आपण ज्या दरवाजातून प्रवेश केला बघा, या दरवाजापासून समोर ही प्लॅस्टर केलेली भिंत दिसते बघा आपल्याला. या प्लॅस्टर केलेल्या भिंतीच्या आतमध्ये हा जो पूर्ण जो महाल आहे हा छत्रपती शिवरायांचा प्रशस्त राहता राजवाडा, पूर्ण राजवाडा आहे. राजवाड्याचे कॉलम तुम्हाला दिसतील बघा, या कॉलम वरती राहता राजवाडा 32 फुटी उंच होता. म्हणजे कल्पना करा, राजवाड्याची बांधकाम ही दुमजली उंच होती. आतून मशालीचे दिवे, मखमलीचे पडदे आणि गोंड्याची फुलं होती. जो महाराजांनी अखेरचा श्वास रायगडाच्या मातीमध्ये सोडला ती तारीख म्हणजे 3 एप्रिल 1680, वार होता शनिवार, हनुमंत जयंतीचा दिवस, 12चा प्रहर आणि 12च्या प्रहरास आपल्या लाडक्या राजांनी या चौथऱ्यावरती अखेरचा श्वास सोडलाय. पण समाधी आहे ना, इथून 1.5 किलोमीटरवरती महाराजांची आपल्याला समाधी पाहण्यासाठी पुढे जाणार आहात. समाधी ते निधन इथे झालं, मग समाधी 1.5 किलोमीटर अंतरावरती का? कारण की आपले राजे शंकराचे भक्त होते ना. जगदीश्वराच्या मंदिराच्या बाजूला महाराजांच्या चितेला अग्नी देण्यात आली. महाराजांचं आयुष्य पाहिलं तर 50 वर्ष, 50 वर्षामध्ये वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला. 44व्या वर्षी महाराजांचा शिवराज्याभिषेक रायगडावरती पार पडला आणि अखेरचा श्वास रायगडावरती सोडला ती जागा म्हणजे ही जागा. आपण वर्षातून एकदा पंढरीची वारी करतो, पण रायगडावरती येऊन एकदा तरी रायगडाची वारी केली पाहिजे. रायगडावरचा गाईड घेऊन उपयोग नाही, रायगडाचा एक गुण घेता आला पाहिजे. कारण की हिरोजीने किल्ला बांधला, पण कुठल्या स्वार्थापोटी न बांधता फक्त मागितली फक्त नावाची पाटी. तानाजी मालुसरे यांचा तुम्ही इतिहास ऐकला असेल, बाजी प्रभू देशपांडे, कुठलाही महाराजांच्या काळात असे मावळे घडले म्हणून एक हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ना. येथे महाराजांनी अखेरचा श्वास सोडला. पुढे समाधी पाहणार आहात, तिकडे पाण्याच्या टाके आहेत आणि जुन्या काळातलं टब्बात आंघोळीची जागा देखील आपल्याला पाहायची आहे. तत्पूर्वी सर्वांनी रायगडावरती आम्ही शिवभक्त पाहतो, इथली माती सुद्धा मोठ्या अभिनय आपल्या कपाळी लावतात. हे पावित्र्याचं ठिकाण आहे. चपला खाली काढा, समोर इथे दर्शन घ्या महाराजांचं, वरती चढून चपला खाली काढून पहिलं दर्शन घ्या, मग पाण्याच्या टाक्याने बाटप, नंतर खलबत खाण्याकडे जाऊया. पहिले इकडे.